तीर्थक्षेत्र नागेश्वर महादेव मंदिराजवळ हे जे रेल्वेचा पूल आहे, या रेल्वेच्या पुलाखालून हा सार्वजनिक बांधकाम खात्याचा हा रस्ता आहे. या हिच्यात एवढे गड्डे पडले आहे की आज सकाळी दोन एक माझी माता भगिनी जी आहे, आमच्या वरणगाव शहरातले शेतकरी, ते पडले. एकाचा हात तुटला, त्या बाईचा पाय तुटला. अशा प्रकारची बातमी आता आम्हाला त्या माध्यमातून कळाली. ते तिथे हॉस्पिटलला गेले आहे. परंतु अशा प्रकारचा जर कधी अपघात जर कधी हिच्यात होत आहे, मोठमोठे गड्डे आहे, हे गड्डे असे पडले आहे की या गड्ड्यामध्ये लहान लहान मुलं सुद्धा, शाळेकरी मुलं पडताय. या संदर्भात आम्ही सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना इशारा दिला की 7 तारखेच्या आत तुम्ही या कामाला सुरुवात करा. परंतु अद्याप आता हे माणसं पाठवले फक्त पाणी गाळायले, हे बोळवण करण्याचं काम सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी इथे करताय, ते अत्यंत चुकीचं आहे. हे जे आहे इथे ते बेड कॉन्क्रीट टाकलं पाहिजे. हिच्या वाहनधारकांना कोणत्याही प्रकारे रस्त्याचा कोणतीही आयडिया येत नाही याच्यामध्ये. त्याकरता या गड्ड्यामध्ये धडाधड मनुष्य आता एक आमच्या समोर पडलं, पत्रकार महोदय, पासपोर्ट साहेब सुद्धा इथे होते, त्याच्या समोर माता भगिनी अजून पडली. म्हणजे असं जर कधी असेल आणि हे म्हणत असतील रेल्वेचा काय विषय याच्यामध्ये, रेल्वेचा पूल, ते उलट रेल्वेवाले सहकार्य करायला तयार आहे. तुम्ही इथे जे आहे बेड कॉन्क्रीट, हे बेड कॉन्क्रीट जे आहे ते इथे तातडीनं टाकण्यात यावं. आणि हे जे पाणी जे आहे, हे पाणी जे आहे ते पाणी हे झिऱ्याचं पाणी आहे, नैसर्गिक पाणी आहे, काही पाणी बंद होणार नाही. पण पाण्याला तिकडनं जर वाट करून दिली, पुढे जर कधी मोकळं केलं तर मला वाटतं इथे पाणी राहणार नाही. आणि हे 7 तारखेच्या आत कधी या बेड कॉन्क्रीटला जर कधी नाही सुरुवात झाली तर 7 तारखेला पुन्हा वरणगावचे लोक इथे आणू, शेतकरी इथे आणू आणि वाहनधारकांना इथे थांबवू. 12 वाजता या स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. दुसरी आमची मागणी आहे की रेल्वे स्टेशनपासून तर तिरंगा सर्कल तर डिवायडरचं काम सुद्धा प्रलंबित आहे आणि तिथे लाईट लावण्याचं काम सुद्धा त्या माध्यमातून BNCने तातडीने या 4 दिवसामध्ये करावं, नाहीतर 7 तारखेला एक मोठ्या स्वरूपाचं आंदोलन या हिच्यामध्ये करण्यात येईल. आणि या आंदोलनात कमी जास्त जर कधी जबाबदार झालं तर याला सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी हे जबाबदार राहतील. झोपेचं सोंग घेतलंय अधिकाऱ्यांनी. अधिकाऱ्यांना निवेदन दिलं का? 2 दिवसापासून निवेदन येते, टीव्हीवर बातमी येते, पेपरला बातमी येते, लोक पडताय. आज अक्षरशः 10 वाजता माझी माता भगिनीच्यात पडली, एकाचा हात तुटला आणि पाय तुटला. तिथपर्यंत हे झोपेचं सोंग घेताय, यायला तयार नाही त्या माध्यमात नाही. इथे जरी यांना पाण्याची काढून बोळवण चालणार नाही. दादा कुठे येते? हा, हे चालणार नाही. इथे जे आहे हे पहिले जे आहे, हे पहिले बेड कॉन्क्रीट टाका इथं. समोर एक बाई पडली की नाही? पडली की नाही एक बाई? म्हणजे तुम्ही इथं असं करता ना, खडी टाकायची नाही याच्यावर, याच्यावर कॉन्क्रीटचा पक्का माल टाका. आणि हे 7 तारखेच्या आत जर तुम्ही जर नाही केलं ना, मग 7 तारखेला मग तुम्ही काय करू आम्ही तर? म्हणजे आज या माझ्या माता भगिनीला जे आहे तो भरपूर त्रास होऊन राहिला आहे. आणि तुम्ही झोपेच्या सोंग घेता, कुठे गेले ते अधिकारी लोक? हे पहा केवढे वाहनं थांबले इथे. त्याकरता मी हे शेवटची विनंती त्यांना इथे करतोय या आंदोलनाच्या माध्यमातून. हे काम जर कधी तुम्ही 7 तारखेच्या आत जर कधी पक्क जर कधी नाही केलं, ते बोळवण चालणार नाही दादा, हे चालणार नाही. असं हे जे आहे पुरं कॉन्क्रीट टाका आणि पाणी कायमची हे करा, एवढी सर्वांना विनंती करतो.